इंडीगो विमानसेवा का कोसळली याचा विचार केला तर इंडिगो ही एक भारतीय कमी दरातील विमानसेवा पुरवणारी एअरलाइन्स कंपनी आहे, जी इंटरग्लोब एव्हिएशन लिमिटेड नावाने ओळखली जाते. ही भारतातील सर्वात मोठी कंपनी असून राहुल भाटिया हे तिचे प्रवर्तक आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. ही कंपनी कमी दरात हवाई प्रवास उपलब्ध करून देते आणि देशांतर्गत बाजारपेठेत तिचा मोठा वाटा आहे. इंडिगोचे मुख्यालय गुडगाव येथे आहे. आज देशांतर्गत बाजारातील निम्म्याहून अधिक मालकी इंडिगोकडे आहे. 2005मध्ये इंटरग्लोब एंटरप्राइजेसचे राहुल भाटिया आणि विमान वाहतूक क्षेत्रातील राकेश गंगवाल यांनी एकत्र येऊन कार्यक्षम आणि उत्तम व्यवस्थापन असलेली एअरलाईन चालवण्याचा दृष्टिकोन ठेवला. एअरलाईनचे पहिले उड्डाण होण्यापूर्वीच त्यांनी 2005च्या पॅरिस एअर शोमध्ये 100 एअरबस A320 विमानांची ऑर्डर दिली. 4 ऑगस्ट 2006 रोजी इंडिगोने दिल्ली आणि मुंबईला जोडणाऱ्या तीन A320 विमानांसह आपले पहिले उड्डाण केले. एप्रिल 2007 पर्यंत कंपनीने 10 लाख प्रवाशांना सेवा दिली. 2010मध्ये 17.3% बाजारपेठेतील वाट्यासह इंडिगोने एअर इंडियाला मागे टाकून भारताची तिसरी सर्वात मोठी एअरलाईन म्हणून मान मिळवला. ऑगस्ट 2012मध्ये हा मोठा टप्पा ठरला. 2012मध्ये इंडिगो प्रवाशांच्या संख्येनुसार क्रमांक 1ची एअरलाईन ठरली आणि त्याच वर्षात डिसेंबर पर्यंत तिने 5 कोटी प्रवाशांचा टप्पा ओलांडला. इंडिगोने हळूहळू विचारपूर्वक पद्धतीने कंपनीचा विस्तार केला. 2007च्या अखेरीस 14 विमाने, 2009मध्ये 25 विमाने, 2015मध्ये 100 विमाने, 2019च्या अखेरीस 250 विमाने आणि जानेवारी 2023 पर्यंत 300 विमानांचा विस्तार केला. इंडिगोने जगातील कमी किमतीच्या कंपन्यांची तत्वे पाळली, परंतु ती भारतात लागू करताना खर्च व्यवस्थापन आणि वेळेवर सेवा यावर खूप जास्त लक्ष केंद्रित केले. इंडिगोने अलिशान सेवा किंवा जागतिक दर्जाचा अनुभव दिला नाही, मात्र विश्वासार्हता दिली. किंगफिशरने महागड्या सेवेवर लक्ष केंद्रित केले आणि ती कोसळली, तर जेट एअरवेजला खर्च आणि पारंपरिक कार्यप्रणाली यांचा मेळ घालणे कठीण झाले. पण इंडिगोने विश्वसनीयता न सोडता परवडणारे दर दिले. इंडिगोच्या सर्वोत्तम काळात तिची वेळेवर सेवा देण्याची कामगिरी 86 ते 87 टक्केपर्यंत पोहोचली होती. ही कंपनी 100हून अधिक ठिकाणी दररोज 1600हून अधिक उड्डाणे करत होती. इंडिगोचे यश तिच्या संस्थापकात असलेल्या समन्वयावर आधारित होते. राहुल भाटिया यांना खर्चाचे व्यवस्थापन आणि भारतीय नियमांचे ज्ञान होते, तर राकेश गंगवाल यांनी जागतिक धोरणाला आकार दिला. त्यांच्या एकत्रित नेतृत्वाने इंडिगोला भारतातील सर्वात शक्तिशाली एअरलाईन केले. 2022मध्ये गंगवाल यांनी संचालक मंडळातून राजीनामा दिला. 2025 पर्यंत त्यांनी आपले बहुतेक भाग भांडवल विकले आणि एअरलाईनमधून पूर्णपणे बाहेर पडले.
या बाहेर पडण्याने भारतीय विमान वाहतूक क्षेत्रातील सर्वात प्रभावी भागीदारीचा अंत झाला. नवीन फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियमानुसार वैमानिकांच्या साप्ताहिक विश्रांतीचा कालावधी 36 तासांवरून 48 तास करण्यात आला आहे आणि रात्रीच्या लँडिंगची मर्यादा 6वरून केवळ 2 करण्यात आली. याचा इंडिगोच्या क्रू रोस्टरिंगवर परिणाम झाला. या नियमांमुळे एअरलाईन्सच्या कामकाजावर अतिरिक्त बंधने आली. ही नवीन नियम वैमानिकांचा थकवा कमी करण्याच्या उद्देशाने लागू करण्यात आले, कारण हा विमान चालन सुरक्षिततेतील एक महत्वाचा धोका आहे. हे नियम सुरुवातीला जून 2024 पासून लागू होणार होते, पण इंडिगो आणि इतर एअरलाईन्सच्या विरोधामुळे त्याची अंमलबजावणी पुढे ढकलण्यात आली. नवीन नियमांमुळे अधिक क्रू सदस्यांची आवश्यकता भासेल, त्यामुळे त्यांची अंमलबजावणी वाढलेल्या कालावधीत टप्प्याटप्प्याने करावी अशी विमान कंपन्यांची मागणी होती. मात्र दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार डीजीसीएने हे नियम याच वर्षी लागू केले. हे नियम जुलै आणि नोव्हेंबर अशा दोन टप्प्यात लागू करण्यात आले आणि याच बाबीमुळे इंडिगोचे व्यवस्थापन कोसळले व इंडिगो विमान व्यवस्था ठप्प झाली.